नमस्कार मित्रांनो, सध्या जे पावसाळी अधिवेशन चालू आहे त्यामध्ये विधानसभेत पुन्हा 2 मोठे निर्णय राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी घेण्यात आले आहेत. तर चला हे दोन्ही निर्णय विधानसभेतील व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
9000 मेगावॅटचे वर्क ऑर्डर आपण दिलेले आहेत, 9000 मेगावॅटचे, ज्याचं काम सुरू झालं आहे आणि 18 महिन्यामध्ये त्यांना काम करायचं आहे. त्यांनी 18 महिन्यात काम केलं तर केंद्र सरकार त्यांना 30% सबसिडी देणार आहे. त्यामुळे 18 महिन्यामध्ये 9000 मेगावॅटचे आपले जे कृषी फीडर आहेत हे सोलरवर जाणार आहेत. ते सोलरवर गेल्यामुळे दिवसाची वीज आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. आणि अनेक लोकांनी प्रश्न उपस्थित केले, नंतरही कदाचित उपस्थित करतील, आज जी काही चर्चा आहे चर्चेतही उपस्थित करतील, दादा उत्तर देतीलच. पण उरलेले आता आपल्याला साधारणपणे 15 ते 16 हजार मेगावॅट त्या ठिकाणी वीज कृषी करता लागते. उरलेल्या 6000 मेगावॅटचं देखील पुढच्या 3 महिन्यात आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि याचा फायदा काय, एकीकडे शेतकऱ्याला पंप न बदलता दिवसा त्याला ती वीज मिळणार आहे. आज शेतकऱ्याला जी आपण वीज देतो ती आपल्याला 7 रुपयाची पडते आणि शेतकऱ्याचा दर 1 रुपया 25 पैसे ते 1 रुपया 50 पैसे आहे. त्यामुळे जवळजवळ 5.5 रुपयाची सबसिडी काही थेट आणि काही क्रॉस सबसिडी आपल्याला द्यावी लागते. आता या 9000 मेगावॅटला जो दर आलेला आहे तो 2 रुपये 81 पैशापासून 3 रुपये 10 पैशाचा दर आलेला आहे. त्यामुळे आपण जर विचार केला तर 7 रुपयाची आपली वीज थेट जर 3 रुपयापर्यंत आली, ॲव्हरेज जर विचार केला तरी युनिट मागे 4 रुपये आपले वाचणार आहेत. आणि म्हणून काही लोकांनी टीव्हीवर मी बघितलं, त्यांनी म्हटलं की तुम्ही आता निवडणूक आहे म्हणून शेतकऱ्याला मोफत विजेची घोषणा केली, त्यानंतर तुम्ही ते बंद करून टाकाल वगैरे. पण हे जे काही आपण सोलरवर कन्व्हर्शन करतोय, या कन्व्हर्शनमुळे आज जेवढी सबसिडी आपण देतो आहे तेवढीच सबसिडी पुढच्या 3 वर्षानंतर आपल्याला लागणार आहे, 4 वर्षानंतर लागणार, दरवर्षी कमी कमी होत जाणार आहे. त्यामुळे 4 वर्षानंतर कुठलीही अधिकची सबसिडी न देता आपल्याला शेतकऱ्याला मोफत वीज देता येईल. त्यामुळे राज्यावरचा भार देखील हा 4 वर्षामध्ये रिड्युसिंग बॅलन्सनी, 18 महिन्यानंतर रिड्युसिंग बॅलन्सनी हा राज्यावरचा सबसिडीचा भार असणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की अतिशय चांगली अशा प्रकारची योजना ही महाराष्ट्राने केलेली आहे. आणि मला हे सांगताना आनंद वाटतो की ही जी आपली डिस्ट्रीब्युटेड फीडर सौर ऊर्जीकरणाची योजना आहे, केंद्र सरकारने आपल्या महाराष्ट्राचा उल्लेख करून सगळ्या राज्यांना परिपत्रक पाठवलं आहे की त्यांनीही महाराष्ट्राची जी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आहे ही योजना आपल्या राज्यामध्ये लागू करावी. त्यामुळे याचा एक मोठा फायदा जो आहे हा फायदा निश्चितपणे आपल्याला होणार आहे. माननीय अध्यक्ष महोदय, या चर्चेच्या दरम्यान एक विषय हा स्मार्ट मीटरच्या संदर्भातला मांडण्यात आला. केंद्रीय ऊर्जा मंत्रालयाने जुलै 2020 मध्ये सुधारित वितरण क्षेत्र योजना निर्गमित केली. या योजनेमुळे वीज वितरण कंपन्यांची गुणवत्ता व विश्वासार्हतेचे निर्देशांक वाढवून आर्थिक दृष्टीने त्या सक्षम होतील अशा प्रकारची ही व्यवस्था या ठिकाणी निर्गमित झाली. आणि प्रीपेड मीटरचे विविध फायदे लक्षात घेता केंद्रीय ऊर्जा मंत्रालयाने 26 फेब्रुवारी 2021 मध्ये सर्व वीज वितरण कंपन्यांना स्मार्ट मीटर लावण्याचे आदेश दिले. आता ही जी RDSS ची योजना आहे स्मार्ट मीटर सहित, ही नानाभाऊ आमच्या काळात नाही तयार झाली, महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हाच ही तयार झाली. सर्वसामान्य ग्राहकांना प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्यात येणार नाहीत. सर्वसामान्य ग्राहकांना प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्यात येणार नाहीत. सिस्टीम मीटरिंगच्या अंतर्गत सबस्टेशनमधील सर्व फीडरवर तसेच वितरण रोहित्रांवर, डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मरवर, सर्व सरकारी कार्यालयामध्ये स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहेत. स्मार्ट मीटर बसवताना त्यात बिघाड झाल्यास तो दुरुस्त करून पूर्ववत करण्याची जबाबदारी पुढील 10 वर्षाकरता निविदाकारांवर असणार आहे. निविदाधारकांना कोणतेही अपफ्रंट पेमेंट याच्यामध्ये करण्यात येणार नाही. ही निविदा टॉटेक्स मॉडेलवर आहे, ज्यामध्ये capital expenditure plus operation and maintenance या आधारावर 10 वर्षापर्यंत दुरुस्ती देखभालीची जबाबदारी ही निविदाकाराची आहे. आणि दर महिन्याला जे काही प्रति मीटर देयक सर्व्हिस लेवल ॲग्रीमेंट प्रमाणे महावितरणतर्फे निविदाकाराला देण्यात येणार आहे. याच्याकरता केंद्र सरकारने प्रति मीटर आपल्याला सबसिडी दिली आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर यामध्ये MSEDCL ला कोणतंही कर्ज उभारणी करायची नाही. याचं कारण स्मार्ट मीटर बसवल्यामुळे जी वाणिज्यिक हानी कमी होईल, त्यातनं जो अतिरिक्त महसूल प्राप्त होईल त्या महसुलातून स्मार्ट मीटर लावण्याचा खर्च भागवला जाणार आहे. म्हणजे याचा कुठल्याही ग्राहकावर, म्हणजे आपणही ग्राहकच आहोत कारण आपल्या याच्यात आपण बसवतोय, कुठल्याही ग्राहकावर याचा भुर्दंड नाही.
त्याचप्रमाणे MSEDCL वर देखील याचा भुर्दंड नाही आणि सर्वसामान्य ग्राहकांना प्रीपेड मीटर बसवण्यात येणार नाही. तर हा सगळा नरेटिव्ह हा खोटा आहे.